मागील काही दिवसात महाराष्ट्राचे राजकारण आरोप प्रत्यारोपांच्या चक्रव्यूहात अडकलेले बघायला मिळत आहे. आता नक्कीच हे सगळं विधानसभेत एकमेकांना मागं खेचण्यासाठी सुरू आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. यात कोण चूक कोण बरोबर या सगळ्या गोष्टी बाजूला राहतात आणि रोज नवं काहीतरी समोर येतं, ज्यातच सर्वसामान्य नागरिक गुंतून जातात. असंच मागील काही दिवसांपासून राज्याचे माजी गृहमंत्री आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते अनिल देशमुख आणि महाराष्ट्राचे विद्यमान गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात आरोप प्रत्यारोपांची तीव्र लढाई सुरू आहे. केंद्रीय अन्वेषण विभागाने दाखल केलेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आलेले अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांना फसवण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप केला आहे. अनिल देशमुख यांच्या मते एका तिसऱ्या व्यक्तीनं त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीच्या 4 माजी मंत्र्यांना फसवण्यासाठी सांगितलं होतं, अन्यथा त्यांना अटक होईल असंही सांगितलं. देशमुख यांचा दावा आहे की ही तिसरी व्यक्ती देवेंद्र फडणवीस यांनीच पाठवली होती. आता या सगळ्या प्रकरणाबद्दल आपण या आधीच एक व्हिडिओ केला आहे. मात्र फडणवीसांवरील हे आरोप, अंधश्रद्धा निर्मूलन समितीची त्यातील दखल, महाविकास आघाडीकडून या वादात पडलेली ठिणगी, हे सगळं अगदी जुळून आलेलं समीकरण आहे असं सध्या चित्र दिसून येत आहे. कारण अनिल देशमुखांचा हा सगळा आरोप प्रत्यारोपाचा खेळ एका वेगळ्याच गोष्टीकडे इशारा करतो. ती गोष्ट म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या नागपूरमधील दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून माजी गृहमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांना रिंगणात उतरवण्याच्या हालचाली सुरू झाल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. असं झाल्यास या मतदारसंघात विद्यमान गृहमंत्री विरुद्ध माजी गृहमंत्री अशी लढत होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस हे मातब्बर राजकारणी आहेत. हे महाराष्ट्राचं राजकारण एका रात्रीत फिरवण्याची क्षमता ठेवतात, किंबहुना तसं त्यांनी करूनही दाखवलं आहे. म्हणूनच महाविकास आघाडीला फडणवीसांना शह द्यायचा असेल तर त्यांच्या विरोधात वातावरण निर्माण करू शकेल असा उमेदवार देणं गरजेचं आहे. सध्याच्या घडीला अनिल देशमुख हाच एक चेहरा फडणवीस यांच्यासमोर उभा राहू शकतो असा आहे. फडणवीसांसमोर उभं राहणं तितकं सोपं नाही, पण यंदा राजकीय वारा जरा उलट्या दिशेनं वाहत आहे. फडणवीस यांची राज्यात क्रेज असली तरी त्यांच्या मतदारसंघात सध्या ऑल वेल नसल्याचं बोललं जात आहे. याच परिस्थितीचा फायदा पवार करून घेण्यास बघत आहे. किंबहुना अनिल देशमुख दक्षिण पश्चिम मधील एंट्री फडणवीसांसाठी महागात पडणार का? नितीन गडकरींचं घटलेलं मताधिक्य फडणवीसांसाठी चिंतेचं कारण ठरणार का? आणि शरद पवारांनी टाकलेल्या डावात फडणवीस अडकणार का? हे सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सूत्रांच्या माहितीनुसार अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या या आरोपांच्या पार्श्वभूमीवर नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून येत्या राज्य विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तसं बघायला गेलं तर हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ आहे. आतापर्यंत नागपूर लोकसभेतील सगळ्या मतदारसंघांचा इतिहास बघितला तर आपल्या लक्षात येतं की इथं फक्त भाजप आणि काँग्रेसमध्येच परंपरागत लढती होत आल्या आहेत. त्यातही गेला कित्येक काळ इथं काँग्रेसचं वर्चस्व दिसून येतं. तरीही अनिल देशमुख यांच्यासाठी काँग्रेस हा मतदारसंघ सोडण्याची शक्यता आहे, कारण या सगळ्या मागं आहे शरद पवार यांची चाल. किंबहुना जरी अनिल देशमुख फडणवीसांसमोर असले तरी मुळात ही लढत हे वैर आहे फडणवीस आणि शरद पवार यांच्यातलं. गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रातला घटनाक्रम जर बघितला तर फडणवीस हे एकमेव टार्गेट विरोधी पक्षासमोर दिसतं. याची पहिली झलक ती सुरुवात झाली मराठा आंदोलनापासून. या आंदोलनातून ज्या पद्धतीने फडणवीस यांच्यावर आरोप केले गेले त्या पद्धतीनं आजपर्यंत कुठल्याच राजकारणी व्यक्तीला अडकवण्याचे डाव रचले गेले नाहीत. या सगळ्यामध्ये नेमका चेहरा समोर नसला तरी शरद पवार हेच या सगळ्या मागचा मोहरा आहे अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. कारण महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत का, मात्र कुठल्याही कोपऱ्यात काही झालं तरी देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी तर आता सर्रास होऊ लागली आहे. हा सगळा घटनाक्रम म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात करण्यात आलेली वातावरण निर्मितीच होती असं यातून दिसून येतं. अनिल देशमुख यांचे या मतदारसंघातील वाढते दौरे येत्या काळात ते फडणवीस यांना टक्कर देऊ शकतात असं चित्र निर्माण करतात. त्यामुळं या मतदारसंघाची नेमकी स्थिती काय हे आज आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील सगळ्यात लक्षवेधी मतदारसंघांपैकी नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ मानला जातो, कारण इथून भाजपचे देवेंद्र फडणवीस हे आमदार आहेत. फडणवीस हे सलग 5 वेळा आमदार म्हणून याच मतदारसंघातून निवडून येत आले आहेत. 2024च्या निवडणुकीतही या मतदारसंघातूनच त्यांना उमेदवारी मिळेल हे जवळपास निश्चित मानले जात आहे, कारण ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार अशा चर्चा असल्या तरी अद्याप तरी या फक्त चर्चाच आहेत. 2009 सालच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विकास ठाकरे आणि फडणवीसांमध्ये लढत झाली होती. ही निवडणूक फडणवीसांनी जवळपास 27,000च्या फरकानं जिंकली होती. 2014 साली त्यांच्यासमोर काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधेंचं आव्हान होतं. यावेळी तर फडणवीसांनी प्रफुल्ल गुढधें यांना जवळपास 58,000च्या फरकानं धोबीपछाड केलं होतं. 2019 साली फडणवीसांसमोर काँग्रेसच्या आशिष देशमुखांचं आव्हान होतं. फडणवीसांनी देशमुखांना जवळपास 49,000 मतांनी पराभूत केलं होतं. हेच आशिष देशमुख म्हणजे अनिल देशमुख यांचे पुतणे आहेत. मागच्या वेळी जरी त्यांनी फडणवीसांच्या विरोधात निवडणूक लढवली असली तरी या निवडणुकीत ते भाजपवासी झालेले आहेत. विशेष म्हणजे मध्यंतरी अनिल देशमुख यांनी फडणवीसांवर जे काही आरोप केलेत या सगळ्या वादात आशिष देशमुख यांनी ही उडी घेतली होती. आता अनिल देशमुख तुरुंगात होते त्यावेळी अनिल देशमुख यांचा परंपरागत काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघ मुलगा सलील देशमुख यांना सांभाळला. त्यामुळे सलील देशमुख यांनी या मतदारसंघावर दावा केला आहे. सलील यांनी यासाठी शरद पवार व सुप्रिया सुळे यांच्या भेटीही घेतल्या असून त्यामुळे अनिल देशमुखांना आता दुसरा मतदारसंघ शोधावा लागत आहे. खरं तर अनिल देशमुख हे या मतदारसंघातून माघार घ्यायला तयार नसल्याच्या चर्चा आहेत, परंतु सलील देशमुख यांचा अजित पवार यांच्या गटात जाणं शरद पवारांना या क्षणी परवडणार नाही, कारण अनिल देशमुख हे अद्यापही त्यांच्यावरील आरोपातून मुक्त झालेले नाहीत. त्यामुळं यातून सुवर्ण मध्य म्हणून देशमुख यांनी आपली नजर नागपूर दक्षिण पश्चिमवर खिळवली असून यासाठीच ते फडणवीसांवर आरोप करत असल्याचं आशिष देशमुखांनी माध्यमांसमोर म्हटलं होतं. या सगळ्यात काँग्रेसमधील इच्छुकांना डावलून चालणार नाही, कारण या मतदारसंघातून फडणवीसांसमोर पूर्वी पराभूत झालेले प्रफुल्ल गुढधें हे पुन्हा तयारी करत आहेत. हा मतदारसंघ आतापर्यंत काँग्रेसच्याच वाट्याला येत होता. मात्र गेल्या 4 निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचा सलग पराभव झालेला आहे. त्यामुळे ही जागा आपल्याकडे खेचण्याचे रासपचे देखील प्रयत्न सुरू आहेत. मात्र याकडे लक्ष न देता गुढधें यांनी आपली तयारी सुरू ठेवली आहे. मागील 2-3 वर्षांपासून ते या मतदारसंघात खूप सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र अजूनही ही जर तरी गोष्ट आहे, अनिल देशमुख हे फडणवीस यांच्याशी दोन हात करण्यासाठी तयार आहेत. आता जर का असं घडलं तर देशमुखांच्या इतिहासात एक वेगळी नोंद होणार आहे. कारण या मतदारसंघातून फडणवीसांना पुन्हा उमेदवारी मिळाली तर देशमुख कुटुंबातील फडणवीसांच्या विरोधात निवडणूक लढवणारे ते तिसरे उमेदवार ठरतील. याआधी 2004 मध्ये अनिल देशमुख यांचे भाऊ रणजित देशमुख यांनी फडणवीसांविरोधात निवडणूक लढवली होती, परंतु ते पराभूत झाले. त्यानंतर 2019 साली रणजित देशमुख यांचा मुलगा आशिष देशमुख यांना फडणवीसांनी पराभूत केलं होतं. त्यामुळं अनिल देशमुख हे फडणवीसांच्या विरोधात उभे राहिले तर त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागणार की फडणवीसांसारख्या राजकारणात मुरलेल्या नेत्याला. त्यामुळे अनिल देशमुख हे फडणवीसांच्या विरोधात उभे राहिले तर त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागणार की फडणवीसांसारख्या राजकारणात मुरलेल्या नेत्याला हरवणारे ते पहिले देशमुख ठरणार याची उत्सुकता कायम असणार आहे. दोन गृहमंत्र्यांमध्ये होणारी ही लढत कुठले गृहमंत्री जिंकणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच आहे. अर्थात ही लढत होणार आहे अशी फक्त शक्यता वर्तवली जात आहे. अजूनही यावर कुठल्याही पक्षानं अधिकृतरित्या वाच्यता केलेली नाही, परंतु ही लढत झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातील लक्षवेधी आणि तुल्यबळ लढत ठरू शकते. या एकूण विश्लेषणावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.